डोंबिवलीतील सांस्कृतिक, सामाजिक आणि देशभक्तीपर परंपरेला नवा आयाम देणारा भव्य उपक्रम डोंबिवली सांस्कृतिक परिवाराच्या वतीने साकारण्यात आलाय. वंदे मातरम गीताला 150 वर्षे पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर भव्य दिव्यांचा विश्वविक्रम रचला आहे. 2,50,000 रंगीत पणत्यांतून भारतमाता साकारण्यात आली आहे. डोंबिवलीत 28 वर्षांपासून हा उत्सव केवळ कार्यक्रम न राहता गावकीचा उत्सव म्हणून साजरा केला जातोय. डोंबिवली जिमखान्यातर्फे उत्सव या नावाने वार्षिक मेळा आयोजित केला जातो. 28 डिसेंबर 2025 पर्यंत 2,50,000 रंगीत पणत्यातून साकारलेली भारतमाता ही प्रतिकृती पाहता येणार आहे. कलाकार चेतन राऊत, वैभव प्रभू कापसे तसेच डोंबिवलीकर आर्टिस्ट टीम यांनी अवघ्या 9 दिवसात ही भव्य कलाकृती साकारली आहे. 95 फूट उंची आणि 75 फूट रुंदीची सुमारे 2.5 लाखांहून अधिक रंगीत पणत्यांचा वापर करून साकारलेली भारतमातेची अद्भुत मोझॅक कलाकृती हे निर्माण करण्यात आली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून वर्ल्ड रेकॉर्ड्स india अंतर्गत एक नवा जागतिक विक्रम यशस्वीपणे प्रस्थापित झालेला आहे. वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल डोंबिवलीत जागतिक विक्रम करण्याचा डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवाराने निर्णय घेतला. रंगीत पणत्यांच्या माध्यमातून साकारलेल्या चित्राने जागतिक विक्रम प्रस्थापित केला असून भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवाराच्या माध्यमातून ही अभिनव कलाकृती तयार करण्यात आली आहे. ही रेकॉर्ड ब्रेक कलाकृती पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने रसिक प्रेक्षक डोंबिवली जिमखाना मैदानावर गर्दी करीत आहेत. डोंबिवलीत ही 2,50,000 रंगीबेरंगी पणत्यांमधून साकारलेली भारतमातेची एक अफलातून मोझॅक चित्रनिर्मिती सध्या अतिशय लक्षवेधक ठरत आहे. Bureau report, RCN news.